नमस्कार, मी काजल फुलसुंदर, Shivner Prime मध्ये आपलं स्वागत.
दाट लोकवस्ती असलेल्या ठाणे शहरात बिबट्या शिरल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. बिबट्याने मध्यरात्री कॅडबरी कंपनीत प्रवेश केल्याचे काही कर्मचाऱ्यांनी पाहिल्याचे सांगितले जात आहे. त्यानंतर बिबट्या प्रसिद्ध कोरम मॉलच्या पार्किंगमध्ये शिरल्याचे स्पष्ट झाले आहे. मात्र मॉलच्या संरक्षण भिंतीवरून पहाटे पाच वाजून एकोणतीस मिनिटांनी बिबट्या बाहेर गेल्याचे सीसीटीव्ही फुटेजवरून स्पष्ट झाले आहे. कोरम मॉलमधून बाहेर पडल्यानंतर हा बिबट्या ठाण्यातील वसंत विहार परिसरात असल्याचे सांगितले जात आहे. सध्या बिबट्याचा शोध सुरू असून त्याला पकडण्याचे मोठे आव्हान वनविभागासमोर आहे. खबरदारीचा उपाय म्हणून वनविभागामार्फत संपूर्ण मॉलची पाहणी करण्यात येत आहे. या बातमीची काही क्षणचित्रे पाठवली आहेत आमचे ठाण्याचे प्रतिनिधी संतोष पडवळ यांनी.
Shivner Prime type करून सबस्क्राईब करा, घंटीच्या बटनावर टिक करा, लाईक करा आणि शेअर करा.